हे जे आंब्याचं लोणचं आहे ते धनश्रीला म्हणजे हाऊस क्वीनला भरपूर आवडतं. तर तिने पण सांगितलेलं आहे मला की माझ्यासाठी दोन किलो आंब्याचं लोणचं पाहिजे म्हणून. तर नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? हे बघत आहात तुम्ही लोणच्याचं खार बोलतात त्याला. एकदम मस्त असं चमचमीत आणि असं आंबट तिखट गोड चवीचं लोणचं बनवणार आहे मी. परफेक्ट सहा ते सात किलोचं हे प्रमाण आहे, म्हणजे सात किलोला शंभर ग्रॅम कमी आहे हे आंब आंबे जे आणलेले आहेत ते. तर इथे छान असं हे खार झालेलं आहे आणि हे लोणचं मुरवलेलं आहे बघा. आता आपण आंब्यापासून सुरुवात करूया. हे आंबट आंबा एकदम, म्हणजे आपल्याला हे ना आंबट आंबा पाहिजे लोणच्यासाठी, किंवा बाजारामध्ये लोणच्यासाठी आंबे मिळतात. हे गावरान गावठी आंबे आहेत, तर त्याचा लोणचं एकदम मस्त होतो. तर हे आंबट आंबा आहे त्याच्यामुळे हे हेच आंबे घेतलेले आहेत. आमच्या इथे काका आहेत तर त्यांनी त्यांच्याकडूनच आंबे घेतले मी, म्हणजे त्यांनी दिले मला भरपूर असे आंबे दिले. पहिले सात किलो दिले, नंतर पाच सहा किलो दिले. तर त्यांनीच मला असे तोडून दिलेले आहेत आंबे. आणि छान असे म्हणजे त्यांना सांगितलं, त्यांनी विचारलं मला की बारीक पाहिजे का मोठे पाहिजे, मीडियम. मी बोलली जास्त बारीक पण नको आणि हे पण नको, मीडियममध्ये द्या. मग त्यांनी असं कट करूनच दिले. तेवढं एक माझं टेन्शन गेलं, कारण बाजारात जायचं आणि मग ते आंबे तोडायला पण वेगळं घेतात, परत ते आंब आंबे आंबट नसले की मग हे होतं, लोणचं चांगलं होत नाही. माझं एका वर्षाला तसं झालेलं. आणि छान असे हे आंबा आंबट आहे त्याच्यामुळं विश्वासाने मी म्हणजे आहे, कारण दोन वर्ष झाले मी ह्या ह्या आंब्याचं लोणचं खात आहे. एकदम छान असं हे लोणचं होतं ह्या आंब्याचं. आणि अशा प्रकारे काकांनी सर्व तोडून दिलेले आहेत हे आंबे, म्हणजे बारीक कट करून घे दिलेले आहेत. आणि आंब्याचं लोणचं करताना जे आंब्याची ती कोय असते ना, म्हणजे बाटा तयार झालेला असतो, तर ते घ्यायचं नाही आपल्याला, त्यांनी बुरशी लागते. तर स्वच्छ आंब्याला चांगलं धुवून घ्यायचे चांगलं पाण्याने आणि हळद मीठ लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्व आंबे बघू शकताय एकदम असे मीडियम साईजमध्ये काकांनी कट करून दिलेले आहेत. आणि भरपूर आंबे झालेले आहेत, आलेले होते आंब्या ह्या वर्षी आंब्याला. गेल्या वर्षी जास्त नव्हते आलेले, मग गेल्या वर्षी विकत घेतलेले, काकांनी पण स्वतः विकत घेतलेले आंबे, घरचं म्हणजे आंबा असून. ह्या वर्षी आंब्याला भरपूर आंबे आले म्हणून तर मला पण ह्या वर्षी दिलेले आहेत आंबे. आणि छान प्रकारे असे कट करून घेतलेले आहेत आंबे. आणि नंतर मग मला आणून दिले. तर इथे बघा मी चांगले स्वच्छ साफ करून घेतलेत. ह्याच्यामध्ये जी आंब्याची कोय असते तर ती आपण काढून घ्यायचे, कारण त्याला बुरशी वगैरे लागते. तर चांगले स्वच्छ धुवून घेतले तर मी आंबे हे म्हणजे आंब्याच्या फोड हे केलेले आहेत ते चवीप्रमाणे मीठ घातले यामध्ये. आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम मी यामध्ये हळद घातलेली आहे. हळद आणि मीठ लावून आपल्याला हे ठेवून द्यायचे एक पाच ते सहा तास. आणि त्याच्यानंतर मग हळद आणि पा ह्याला मीठ जे आपण लावलेलं आहे त्याला पाणी सुटतं. मग ते पाणी सुटल्यानंतर आता आपण एक मलमलचा कपडा किंवा ओढणी साडीचा कपडा ते घ्यायचा आहे. आणि असा पाणी रसरशीत असं झालं पाहिजे. बघा आंबा कसा नरम झालेला आहे. आता आपण हे एका कपड्यामध्ये बांधून घ्यायचं.
आता हे आपण एका ओढणीच्या क ओढणीमध्ये किंवा साडीचा कपडा असेल त्याच्यामध्ये त्यामध्ये आपण हे मलमलचा कपडा त्यामध्ये आपण हे लोणच्याचे आंबे जे आपण हे केलेले आहेत मुरवून ठेवलेले आहेत हळद आणि मिठामध्ये पाच ते सहा तास, तर त्यात आपण ओढणीमध्ये आपण बांधून ठेवायचे आहेत. पुन्हा पाच ते सहा तास बा रात्रभर आपण हे बांधून ठेवायचे एखाद्या अशा काठीला किंवा ह्याला खोटीला आपण अडकून ठेवायचे, म्हणजे त्याचे एक्स्ट्रा पाणी असेल तर ते निघून जाईल, पूर्ण पाणी निथळायला पाहिजे. तर मी अशा प्रकारे इथे गाठोडा असं बांधून ठेवले आणि खाली पाणी पडत पडत आहे. तर पुन्हा आपण हे गाठोडं आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे मी रात्रीचं बांधून ठेवलेलं आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे फॅनखाली सुकत घालायचे. तर हे गाठोडं सोडलेलं आहे बघू शकता. आणि हे गाठोडं सोडून आता मी चादरीवरती सुकत घालणार आहे. उन्हामध्ये सुकवायचं नाही, कारण मी दोन ते तीन वर्ष झाली अशा प्रकारे लोणचं करते, तर उन्हामध्ये सुकवत नाही तरी पण म्हणजे लोणचं चांगलं टिकतं, बुरशी वगैरे लागत नाही, काही नाही. आता मी हे फॅनखाली पाच ते सहा तास किंवा आठ तास आपण हे सुकून घ्यायचे लोणचं. लोणच्याचं जे आप आपण आंब्याचं जे कट केलेलं आहे तर ते सुकून घ्यायचे सात ते आठ तास कमीत कमी. आणि त्यानंतर आपण तयारी करूया लोणच्यासाठी. साहित्य काय काय घेतलेले, अर्धा लिटर तेल घेतले, सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे मी इथे, अर्धा किलो साखर घेतलेली आहे, अर्धा पावणा किलो साखर सॉरी पावणा किलो साखर, अर्धा लिटर तेल, शंभर ग्रॅमच्या आसपास लसूण घेतलेलं आहे, ठेचून घेतलेले आहे लसूण, शंभर ग्रॅम मोहरी घे मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि तीन ते चार दालचिनी घेतले ते तोडून घेतलेले आहे, पावणा किलो गूळ घेतलेले आहे. हे प्रमाण आहे ते सात किलोचं लोणच्याचं आहे, म्हणजे सात किलोला फक्त शंभर ग्रॅम आंबा कमी होता. तर हे प्रमाण घेतलेलं आहे. हिंग लागणार आहे आपल्याला दोन ते तीन चमचे. आणि इथे जो आंब्याचा खार म्हणजे मसाला, लोणच्याचा मसाला असतो तर इथे तयार करून ठेवलेला आहे. मोहरीची डाळ, परत मेथीची डाळ, अजून सांगते लवंग, मिरी, तिखट मसाला, हिंग थोडंसं, हे सर्व तयार करून घेतलेलं आहे लोणच्याचा मसाला. आणि इथे सुकून झालेले हे आंब्याचं बघू शकताय, असं थोडंसं आपण पाणी नाही त्याच्यामध्ये, असे नरम झालेले आहेत ते आंब्याचे. आता आपण लोणच्याचा तयारी करूया. इथे मोहरीची डाळ थोडीशी मी एक दोन सेकंदासाठी वाट हे करून घेत आहे, गरम करून घेत आहे फक्त, कारण थोडीशी ती बाजारामध्ये असते पॅकिंगमध्ये तर थोडीशी नरम असते, त्याच्यामुळे थोडीशी मी दोन सेकंदासाठी गरम करून घेणार आहे मोहरीची डाळ. यामध्ये तुम्ही मेथीची डाळ पण घालू शकता, पण मी ते आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे, आपलं आंब्याचं हे घेतलेलं आहे मसाला, त्यामध्ये मोहरीची डाळ घातलेली आहे. तर इथे मी आता हे दोन पेले म्हणजे अर्धा लिटरचा पाव किलोचा पेला आहे माप आहे, तर इथे दोन पेले मी तेल घेतलेलं आहे, सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं तेल वापरू शकता, पण मी सूर्यफुलाचंच तेल वापरते. आता हे तेल आहे ते चांगलं कडकडीत, इथे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती आपल्याला आणायचं आहे हे तेल. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जो ठेचलेला लसूण आहे शंभर ग्रॅम तर तो घालून घ्यायचा आहे.
जास्त कडकडीत तेलामध्ये जर आपण लसूण वगैरे घातलं तर लसूण करपेल आणि लोणच्याचा स्वाद आहे तो चांगला येणार नाही म्हणून तर. आणि यामध्ये दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत मी, हिंग घालत आहे यामध्ये मी एक ते दोन चमचे. आणि छान असं हे फोडणी करून घ्यायचे आपल्याला. बघू शकताय तेल जास्त गरम नाही आहे आणि थंडही नाही आहे, तर असं आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे लसूण चांगले सर्व बाजूने थोडीशी फ्राय होईल त्यामध्ये अशा पद्धतीने. आणि आत्ता चांगलं हे लसूण थोडंसं ब्राउनिश झालेलं आहे, बघू शकताय थोडासा कलर बदललेला आहे, जास्त कलर बदललेला नाही. जास्त करपट जर झाला तर मग लोणच्याचा लोणच्याला चांगला स्वाद येणार नाही. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये केशरचा गूळ घेतलेला आहे मी, इथे पाऊण किलो घेतलेला आहे. आणि तो आता पहिल्यांदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे इथे तेलामध्ये चांगलं असं, आणि नंतर गॅस चालू करायचं आहे आपल्याला. हे बघा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि नंतर गॅस चालू केलेला आहे. लसणीचा कलर बघू शकताय कसं झालेलं आहे ते. तर आता आपण हे गूळ आहे ते दोन ते तीन मिनटं, भारी भारी पाच मिनटं आपल्याला हे गूळ फक्त वितळवून घ्यायचं इथे तेलामध्ये. पाक वगैरे करायचा नाही आहे, नाहीतर मग लोणचं एकदम ते कडक होईल, आंब्याच्या फोडी आहेत त्या. आता इकडे बाजूला तिकडे गूळ वितळेपर्यंत इथे साखर कडकडीत आपल्याला करून घ्यायचे आहे. बारीक गॅसवरती लोणच्याचा जे मसाला केलेला आहे त्याच कढईमध्ये मी साखर घातलेली आहे. इथे पावणा किलो साखर घातलेली आहे मंद आचेवरती. अजिबात मी व्हिडिओ कुठे हे केलेला नाही आहे, स्किप केलेला नाही, तुम्हाला कंटिन्यू दाखवत आहे बघा. सतत आपल्याला हे कढईमध्ये साखर घातली ना की सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. हळूहळू साखर आहे ना थोडीशी अशी कडक व्हायला लागते, क्रिस्टल व्हायला लागतात साखरेचे. जर आपण हलवायचं जर बंद केलं तर साखर करपेल. हे बघा आता बाजूनी थोडंसं तुम्ही तुम्हाला समजत असेल म्हणजे दिसत असेल की थोडीशी साखरेला असे गोळे तयार व्हायला लागलेले आहेत. आणि सतत हलवत राहायचे. एक सात ते आठ मिनिटामध्ये ही साखरेचं जे आपल्याला जसं पाहिजे क्रिस्टल्स पाहिजे साखरेचे तर तसे होतात. आता हे क्रिस्टल्स आहेत तर ते तयार झालेले आहेत. अजून आपल्याला एक दोन मिनिटासाठी हे करायचे आहे आणि गॅस बंद केल्यानंतरसुद्धा आपल्याला हे सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर साखरेचा पाक होऊ शकतो, कारण साखर गरम आहे, कढई पण गरम आहे. अशा पद्धतीने हे साखर आपल्याला गोळा झालेली पाहिजे, हे लक्षात ठेवा, म्हणजे साखरेचा पाक होणार नाही, पुढे जाणार नाही. सतत हलवत राहायचे. आता मी गॅस बंद केला आहे तरीसुद्धा मी असे हलवत आहे, नाहीतर साखरेचा आहे ना दगड होईल, पूर्ण कडक होईल साखर. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे साखरेचे क्रिस्टल्स पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे लोणच्यासाठी. आणि इथे साखरेचा पाक होईपर्यंत इथे बाजूला आपलं गूळ पण वितळवून झालेला आहे याच्यामध्ये तेलामध्ये.
हे बघा, जास्त हे केलेलं नाही, गुळाचे पण खडे अजून त्यामध्ये आहेत आणि गॅस बंद केलेला आहे मी. गुळाचा पाक करायचा नाही, फक्त दोन मिनिटासाठी आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये जो आपण लोणच्याचा खार केलेला म्हणजे मसाला केलेला तर तो यामध्ये घालायचा आहे. यामध्ये मेथीची डाळ, परत मोहरीची डाळ, दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरी, बडीशेप, अजून सांगते तुम्हाला यामध्ये बेडगी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर हे सर्व या मसाल्यामध्ये आहे. कलर बघा किती मस्त आले खारला. आणि यामध्ये जे आता आपण भाजून ठेवलेली मोहरीची डाळ होती तर ती घालायची आहे. म्हणजे मोहरीची डाळ थोडी जास्त असली की नाही की लोणच्याला स्वाद चांगला येतो, म्हणून तर मी अजून वरून घातलेली आहे. मेथीची डाळ मसाल्यामध्येच होती जास्त घातलेली, म्हणून तर मी काही घातली नाही यामध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जे आंबा मी हे करून घेतलेले आहे त्यामध्ये आता चवीप्रमाणे आपण मीठ घालायचे आहे. इथे मी सफेद मीठ घातलेले आहे, तुम्ही जाडं मीठ पण घालू शकता. तर इथे मी चवीप्रमाणे घालत आहे. आणि आपल्याला जे साखर आहे ती साखर पूर्ण थंड झाली पाहिजे. अजून यामध्ये आपण जो लोणच्याचा मसाला केलेला आहे, खार केलेला आहे लोणच्याचं, तर ते पण पूर्ण थंड झाले पाहिजे, अजिबात कोमट नको, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतो. ही एक टीप लक्षात ठेवा. आणि असं हळद आणि मीठ लावूनच असं चांगलं टांगून ठेवायचे पाच ते सात सहा तास किंवा अजून ह्याच्यामध्ये परत ते मुरवून ठेवायचे हळद आणि मीठ ह्यामध्ये. त्यानंतर परत पाच ते सात टांगून ठेवायचे, परत सात ते आठ तास आपल्याला ते लोणचं सुकून घ्यायचे, आंब आंब्यांना ते फॅनखाली ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्याला मसाला पूर्ण थंड करून द्यायचे, त्यानंतरच आपण ह्यामध्ये सर्व करायचे, तरच तुमचं लोणचं चांगलं होईल. आणि आंब्याच्या ज्या फो हे असतात बाटा कोय असते तर ते आतला भाग काळा असतो, तर तो पण काढायचा आपल्याला चांगला, म्हणजे त्यांनी बुरशी लागत नाही आंब्याच्या लोणच्याला. आता साखर पण पूर्ण इथे थंड झालेली आहे. आता ही साखर आणि मीठ जे आपण घातलेलं आहे तर ते थंड करून घ्यायचे यामध्ये. आणि आंब्याच्या फोडी बघा एकदम अशा बारीक, जास्त मोठ्या पण नाहीत आणि मोठ्या हे पण नाहीत. तर इथे बघा लोणच्याचं हे जो मसाला केलेला आहे कलर बघा काय मस्त आलेला आहे. आणि आता हे आत्ता जरी सुक्कं वाटत असेल तरी पण तुम्ही नंतर मी हे रात्रभर हे रात्री मी बारा वाजता केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं मी ते तुम्हाला दाखवेन पुढे. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये हे लोणच्याचा खार आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे दोन्ही हाताने चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती परत मी ते ओढणीचा कपडा आहे तर तो मी बांधून तसाच ठेवणार आहे रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता, आत्ता जरी सुकं वाटत असेल तरी दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण ते गूळ आणि साखर वितळलेलं आहे आणि सगळं एकत्र असा मसाला झालेला आहे. तर एकदम छान असं असं वाटते की आत्ताच खायला सुरुवात करावी. तर मी बरणीत भरत असतानाच मुलांनी मधूनच हात घालत होते आणि खायला दे म्हणून करत होते.
लोणच्याची बरणी आपण काचेच्या बरणीतच भरून ठेवायचे. प्लास्टिकच्या चिनी मातीच्या बरणीमध्ये असं आपण भरून नाही ठेवायचं, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. काचेची बरणी चांगली स्वच्छ धुवून एक दिवस ऊन दाखवायचे तिला आणि मग हे करायचे. एकदम रसरशीत आंबट तिखट गोड चवीचं हे सात किलोचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.